नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेल तर पाहिलंच आहे ना, अगदी बरोबर आहे. आज आपण आप्पे पात्राचे जे साचे आहेत ना त्याच्यामध्ये बटाट्याच्या काचऱ्या घालून अगदी मुलांच्या आवडीची अशी रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हवा बटाटा. तर इथं बघा जरा मोठाच एकच बटाटा मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर छोटी बटाटी असेल तर 2 घेऊ शकता किंवा हा पदार्थ तुम्हाला किती प्रमाणामध्ये करायचा आहे ना तितकं तुम्ही बटाट्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. इथं तर मी एकच हा बटाटा वापरला आहे. आता बटाट्याच्या वरची आपल्याला संपूर्ण सालं काढून घ्यायचे आहेत. आता ना आपल्याला ह्या बटाट्याचे चिप्स करून घ्यायचे आहेत किंवा बटाट्याच्या काचऱ्या म्हणू शकता. तर बटाटा असा आडवा धरायचा नाही आपल्याला, असा उभा धरायचा आहे. ह्याचं कारणसुद्धा तुम्हाला पुढे सांगतेच. आपल्या घरामध्ये बघा बटाट्याचे चिप्स आपण उन्हाळ्यामध्ये करतो, तर हे चिप्स करण्यासाठी असं स्लायसर तर आपल्या घरामध्ये असतंच, त्यांनी असं ह्या बटाट्याच्या चकत्या करून घ्यायच्या. शिवाय तुमच्याकडे हे नसेल तर चाकूनीसुद्धा करता येतात, पातळ पातळ चकत्या केला तरीसुद्धा चालेल. आता एका बटाट्याच्या सर्व इथं चकत्या करून झाल्यात, पण ह्या असं स्लायसरने चकत्या केल्या ना तर छान एकसारख्या आणि पातळ होतात. आपल्याला ह्या बटाट्याच्या ज्या काचऱ्या आहेत किंवा बटाट्याच्या ह्या चकत्या आहेत त्या होतील तेवढ्या पातळच करून घ्यायच्या आहेत. आता ह्या चकत्या ज्या आहेत ना त्या स्वच्छ पाण्यानं 2 ते 3 वेळा धुवून घ्यायच्या आहेत, कारण बटाट्याच्या मध्ये ना स्टार्चचं प्रमाण जास्त असतं म्हणून. तर बघा ह्या बटाट्याच्या ज्या चकत्या आहेत ना त्या छान नळाखाली 2 ते 3 पाण्यातनं धुवून घेतल्यात आणि त्याच वाडग्यामध्ये चकत्या आणि पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे ना बटाटा हा लाल पडत नाही असा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे. आता आपण जरा त्या बटाट्याच्या ज्या चकत्या आहेत ते बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत इथं भाजीमध्ये बघा मी एक सिमला मिरची, एक टॅमॅटो, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतले. तुम्हाला कुठल्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथं घेतलात तरी चालेल. ह्याच्यातली एखादी कुठली भाजी तुमच्याकडे नसेल किंवा नसेल आवडत तर नाही वापरत तरीसुद्धा चालेल. आता इथं एक मी मध्यम आकाराची सिमला मिरची घेतली. छान सर्व ज्या भाज्या आहेत ना आपल्या त्या सर्व आपण ना बारीक बारीक चिरून घेणार आहे. तुम्हाला होता होईल एवढ्या तुम्ही बारीक चिरू शकता. आता बघा सिमला मिरचीसुद्धा बारीक चिरून झाली की टॅमॅटोसुद्धा ना एक घेतला होता त्याच्यातला मी अर्धाच वापरणार आहे. आता जर तुमचा टॅमॅटो जास्त पिकलेला असेल, त्याच्यामध्ये जर टॅमॅटोचा रस किंवा टॅमॅटोमध्ये पाणी असतं बघा ते जर असेल तर तुम्हाला टॅमॅटोमधलं पाणी हे वेगळं करून घ्यावे लागेल.
हा टॅमॅटो ना जरा कच्चा असल्यामुळे रस नाही त्याच्यामध्ये, पण पिकलेल्या टॅमॅटोमध्ये रस असतो, त्यामुळे तुम्हाला वेगळा करून घ्यावा लागेल.
आता बघा जेवढ्या भाज्या होत्या ना तेवढ्या होता होईल एवढ्या बारीक चिरून घेतल्या. आता आपण हे जरा बाजूला ठेवूयात. आता बघा ह्या चकत्या ज्या आहेत ना त्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. अशा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना त्या लालसर होत नाहीत. आता एका चाळणीवरती अशा काढायच्या आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निघून जाईल. आता ह्या चकत्या आहेत आपण एका डिशमध्ये अशा प्रकारे काढून घेणार आहोत. आपण जरी पाणी निथळून घेतलं ना तरीसुद्धा चकत्यांमध्ये ना थोडंफार पाणी राहतंच, म्हणून आपल्याला काय करायचं टिश्यू पेपरने ना असं पूर्णपणे ह्याचं पाणी जे जमेल तितकं आपण काढून घेणार आहोत. हवं तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या रुमालावरती ह्याच्यावरचं जे पाणी आहे ते काढून पुसून घेतलात तरीसुद्धा चालेल. हलकंच पुसून घ्यायचं आहे, पूर्ण कोरडं करावं असं काहीच नाही आहे बरं का.
आता आपल्याला ह्याच्यावरती घालायचं मीठ, ह्याचं कारणसुद्धा तुम्हाला मी पुढे सांगते. आता साधारण एक पाव चमच इतकं मीठ घातलं आणि तडक्या पॅनमध्ये ना एक अर्धा चमच इतकंच तूप गरम करून घेतलं होतं ते घातलं.
आता आपण हे तूप आणि मीठ घातलं का नाही ते बटाट्याच्या काचऱ्याला असं चोळून घ्यायचं आहे. असं चोळून घेतल्यामुळं काय होतं माहिती आहे का, बटाट्याच्या काचऱ्या बघू शकता आता की कडक ताट आहेत का नाही, मग असं मीठ आणि तेल लावल्यामुळे ना त्या नरम होतात, म्हणून आपल्याला ही एक स्टेप करून घ्यायची आहे.
आता बघा आपल्याला एक मसाला करायचा आहे, ते म्हणजे एक बाऊल घेतला आहे आणि आपण ज्या भाज्या चिरल्या ना, जसं की शिमला मिरची, टॅमॅटो, कांदा, ते सर्व एकत्र करून घेतलं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये घालणार आहोत चिली फ्लेक्स, ऑर्गेनो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, अगदी नसेल आवडत नाही घातला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ साधारण एक पाव चमच इतकं. आता ना इथं बघा चीजची क्यूब ना तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. तर इथं एक चीजची क्यूब घेतले आणि ह्याच्यामध्ये चीज किसून घेऊयात. मुलांना चीज म्हटलं की फार आवडतं बघा, त्याच्यामुळे इथं मी वापरले. अगदी तुम्हाला नसेल वापरायचं, नसेल नाही वापरा तरी चालेल. तुमच्याकडे जर कॉर्न असेल ना उकडलेले, ते इथं वापरला तरीसुद्धा चालेल. कोबी बारीक चिरून वापरला तरीसुद्धा चालेल किंवा उकडलेला बटाटा त्याच्या बारीक बारीक फोडी करून इथं वापरला तरीसुद्धा चालेल. आता बघा एक चीजची क्यूब पूर्णपणे खिसून घेतले आणि बारीक चिरलेली आपण कोथिंबीर होती ना ते संपूर्ण घालून आता सर्व छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल ना तर बारीक बारीक चिरून एक हिरवी मिरची घातला तरीसुद्धा चालेल, पण हिरवी मिरची घातली तर तिखट होईल. हा पदार्थ मी मुलांसाठी करत असल्यामुळे मी मिरची वापरलेली नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता तडक्या पॅनमध्ये बघा थोडंसं बटर नाही तर मी गरम करून घेतलं आहे आणि इथं आप्पेपत्र अगोदरच गॅसवरती गरम करायला ठेवले आहे. सर्व आप्पेपत्रांमध्ये ना बटर घालण्याच्या ऐवजी थोडंसं असं बाजूलाच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे तडक्या पॅनमध्ये हे बटर आणि साधारण एक पाव पाव चमच हे आप्पेपत्राच्या साच्यामध्ये ना हे बटर घालून घ्यायचं आहे.
बटरऐवजी तुम्ही तेल तूप वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आणि ह्या बघा आपल्या बटाट्याच्या चकत्या छान प्रकारे नरम झाल्यात का नाही, तर बघा कशा कडक होत्या आणि नंतर आपण मीठ आणि तूप लावून ठेवलं ना त्याच्यामुळे त्या नरम झाल्यात. अप्पेपत्राच्या साच्यामध्ये त्या सहजपणे बसल्या जातात, बघू शकता इथे. बटाट्याच्या चकत्या करताना तुम्हाला सांगितलं होतं बघा बटाटा आडवा धरायचा नाही उभा धरायचा, कारण इथं आपण आप्पेपत्रामध्ये अशा बटाट्याच्या चकत्या ठेवणार आहोत. जस की ह्या आप्पेपत्रामध्ये ना ह्या चकत्या बसायला हव्या म्हणून अशा छोट्या छोट्या करून घ्यायच्या. बघा एक एक करून सर्व ज्या चकत्या आहेत ना त्या आप्पेपत्रामध्ये ठेवून घेतलेल्या आहेत.
आता इथं बघा छोटी माझ्याकडे पळी आहे, त्यांनी ना मी ही आप्पेपत्रामध्ये अशा ह्या बटाट्याच्या चकत्या ज्या आहेत ना त्या आतमध्ये जरा अशा दाबून घेत आहे, म्हणजे आकार छान असा येतो, गोलसर असा. आता बघा आपण जो मसाला केला का नाही तो आता मसाला आपण ह्याच्यावरती ठेवणार आहोत. ह्याला थोडासा असा आकार आलेला आहे बघा, तर त्याच्यामध्ये मसाला घालायचा. मसाला भरपूर घालायचा, कारण जितका मसाला असेल ना तितकं खायलाही छान टेस्टी लागतं आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, पण तुम्हाला अंदाज तर आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत मिनी पॅटॅटो पिझ्झा. अगदी करायला सोपा आणि खायला म्हणाला तर एक नंबर. आता बघा सर्व ह्याच्यामध्ये ना बटाट्याच्या ज्या चकत्या आहेत ना त्याच्यामध्ये हे आपण केलेला मसाला जो होता ना तो संपूर्ण इथं घालून घेतलेला आहे बघा.
भरपूर भरपूर असा घालायचा म्हणजे खायला देखील तितकंच भारी लागतं बरं का. आता बघा आणखीन थोडंसं इथं मी चीज किसून घेतलं आहे आणि वरूनसुद्धा थोडंसं असं चीज घालत आहे, कारण मुलांना चीज म्हणलं की फार आवडतं. मग असं चीज जर भरभरून घातलं ना तर अगदी तुम्ही बनवून बाजूला होत नाही तोपर्यंत मुलं खाऊन फस्त करतात बरं का. भरपूर भरपूर असं चीज घालायचं. जर तुमच्याकडे असं चीजचं क्यूब नसेल तर मॉझरेला चीज तुम्ही वापरू शकता. शिवाय चीजची जी स्लाईस असते ना त्याचे छोटे छोटे तुकडे करून ह्याच्यावरती ठेवलात तरीसुद्धा चालेल. आता वरून बघा थोडीशी मी चिली फ्लेक्स भुरभुरून घेतले आणि ऑर्गॅनिक भुरभुरून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक साधारण 2 मिनिटासाठी बारीक गॅसवरती वाफून घेऊयात. बटाट्याच्या काचऱ्या आपण ज्यावेळेस आप्पेपात्रामध्ये ठेवलं ना तेव्हापासून गॅस ते शेवटपर्यंत बारीकच ठेवायचं आहे बरं का. आता 2 मिनटं झाले की याच्यावरचं झाकण काढलं, वरूनच आपल्याला बघायचं आहे बघा, म्हणजे चीज छान मेल्ट झालं की छान प्रकारे तयार झालं आहे समजायचं. आता आपण हे बाहेर काढून घेऊयात. अरे वा, तुम्हाला इथं बघून अंदाजच आला असेल, अगदी बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, काय भारी हे झालेलं आहे. कमीत कमी वेळेमध्ये होतं बरं का. आणि आपल्या ज्या बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याच्या चकत्या त्या पातळ केलेल्या होत्या, त्यामुळे इथं त्या शिजायला अजिबात वेळ लागत नाहीत. एका वाफेमध्ये लगेच त्या वाफवल्या जातात आणि बटाट्याच्या काचऱ्या पातळ असल्यामुळे लगेच त्या नरम होतात. आता आप्पेपात्रामध्ये एक एक करून सर्व हे बाहेर काढून घेतलेलं आहे. त्याच्या अगोदर बघा मी गव्हाच्या पिठापासून ना पिझ्झा केला होता, जो की तुम्हाला फार आवडला, तुम्ही त्याला खूप छान असा प्रतिसाद दिला. तो सुद्धा आपण घरच्या घरी साहित्यामध्ये केलेला आहे. अगदी मार्केटपेक्षा भारी पिझ्झा केलेला आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेच, शिवाय मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच.
जर तुम्हाला असे छान छान रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
मुलं बघा बाहेरील अनेक पदार्थ खाऊन ना आजारी पडण्याचे चान्सेस वाढले आहेत. मग तुम्ही संध्याकाळच्या मुलांच्या चटरपटर भुकेसाठी हे मिनी पॅटॅटो पिझ्झा नक्कीच बनवून देऊ शकता. मुलांनी एकदा खाल्ले तर पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाहीत. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आवर्जून करून पाहतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.